नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा निमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रायगडावर सहा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराज यांनी गागाभट यांच्याकडून आपला राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेक सोहळ्यासाठी त्यांनी बत्तीस मन सोन्याचे सिंहासन बनवून घेतले. एक मोठा भव्य दिव्य असा राज्याभिषेक सोहळा पार पडला. रयतेला राजा मिळाला. या दिवसापासून शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केला आणि शिवराई हे चलन जारी केले. रायरीचे नाव रायगड असे बदलले. अनेक देशी विदेशी राजे सरदार यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. साडेचार हजार राजांना निमंत्रण गेले. रायगडावर साडेचार हजार राजे जमले. गागाभट्टांनी पवित्र सप्तनद्यांचे पाणी आणले. राजे ब्रह्ममुहूर्तावर उठले, स्नान केले, शिवाई मातेला अभिषेक केला आणि जिजाऊ मातांचे दर्शन घेतले. कवड्यांच्या माळा घातल्या, जिरेटोप डोक्यावर घातला, भवानी तलवार कमरेला जोडली आणि राजे गड फिरू लागले. राजे सभागृहात आल्याबरोबर साडेचार हजार राजांनी मानवंदना दिली. बत्तीस मनांचे सिंहासन वर ठेवलेले होते. त्याला तीन पायऱ्या होत्या. पहिल्या पायरीवर पाऊल ठेवल्यावर राजांचे हृदय हेलावले. राजांच्या डोळ्यात अश्रू भरून आले आणि चटकन आठवण आली, लाख मेले चालतील पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. शिवानावी कितीही जन्माला येतील परंतु रयतेचा राजा शिवाजी राजा पुन्हा जन्माला येणे नाही. राजे शिवाजी राजांच्या डोळ्यातून अश्रू गळाले. साडेचार हजार राजांना कळेना काय झाले. आज आनंदाचा दिवस. अनाथ झालेल्या हिंदूंना बाप भेटणार होता. शिवाजी महाराज राजा होणार आणि राजांच्या डोळ्यात अश्रू. तोच तिथे उभ्या असलेल्या एका वडीलधाऱ्या व्यक्तीला राजांनी आवाज दिला. मदारी काका जवळ आले आणि विचारले, राजे आज आनंदाचा दिवस आणि तुम्ही रडताय? त्यावर राजे म्हणाले, काका, ज्यांच्यामुळे मला सिंहासन मिळाले तेच पाहायला राहिले नाहीत. कोणत्या तोंडाने या सिंहासनावर बसू काका? हे सिंहासन टोचेल मला. यातून उतराई होण्यासाठी काहीतरी मार्ग सांगा. या गेलेल्या पाईक म्हणून तुम्ही काहीतरी मागा. मदारी काकांनी सांगितले, राजा ते गेले तरी त्यांनी काही मागितले नाही. माझ्यासारख्यांनी काय मागावे? राजे म्हणाले, काहीतरी मागा काका, म्हणजे मला उतराई होता येईल. यावर मदारी काका म्हणाले, हे असेच म्हणताय ना शिवबा, तर एकच दे. या बत्तीस मनांच्या सिंहासनाची चादर बदलण्याचे काम राजे या गरिबाला द्या, मला दुसरे काही नको. दालन बत्तीस शकून चिन्हांशी सजवलेले होते. शिवाजी महाराज बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर रूढ झाले.
सोळा सवाष्णी त्यांना ओवाळले. ब्राह्मणांनी मोठ्या स्वरात मंत्रांचे उच्चारण केले. शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जयच्या घोषणा दिल्या गेल्या. सोन्या चांदीचे फुले उधळली गेली. विविध तालवाद्य सूरवाद्यांच्या जयघोषात आसमंत भरून गेले. ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा डागल्या. पुन्हा पुरोहित गागाभट्टांनी पुढे येऊन राजांच्या डोक्यावर मोत्यांचे झालर ठेवले. शिवछत्रपती म्हणून आशीर्वाद दिला. आज आपण मराठी निबंध छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त पाहिलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.